विरारमध्ये भव्य दिव्य द्वारकाधीश मंदिराची प्राणप्रतिष्ठा उद्या पार पडणार आहे. आपण जर बघितलात तर आपण आता त्या मंदिर परिसरामध्ये आहोत. हेच विरार पूर्वेचं शिरगाव परिसरातील द्वारकाधीश मंदिर आहे आणि मोठ्या दगडाच्या पाषाणामध्ये हे मंदिर या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. वसई विरार महापालिकेच्या प्रथम माजी महिला महापौर प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि या मंदिराला जवळपास 4 वर्षाचा कालावधी लागला असून हे मंदिर बनवण्यासाठी संपूर्ण ठाकूर परिवाराने या ठिकाणी मेहनत केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि जे मंदिर आहे हे पूर्णतः द्वारकेची प्रतिकृती असल्यामुळे या ठिकाणचे भक्तगण ह्या मंदिराला पाहण्यासाठी मोठ्या संख्येत उपस्थित राहत आहेत. जगद्गुरु शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या हस्ते या मंदिराची प्राणप्रतिष्ठा उद्या पार पडणार आहे. आणि आपण परिसर जर बघितला तर अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण ठाकूर परिवारच्या माध्यमातून 4 दिवसापासून या ठिकाणी पूजा अर्चा आणि आरती होत आहे आणि उद्या या मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत असल्यामुळे सर्वत्र भक्तगणांमध्ये एकच आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.